पिक्चर आपण आता छा छावा जो बघितला त्याच्यात पण ते, त्यामुळे या लहान लहान मुलांना तेच वाटतं की छत्रपतींचे वारस किंवा छत्रपतींचे वंशज म्हणजे त्या काळात जसे होते तसेच आज इथे आपल्यापर्यंत आले पाहिजेत. आणि आता मला बघितल्यावर तुम्ही रा-, संध्याकाळी बघा, त्यातलं कोण ना कोण घरात विचारणार, आई ते महाराजांचं डोक्यावर काय नव्हतं, तलवार नव्हती, आणि मग हे कसे काय महाराज, असं काहीतरी म्हणजे एक गमतीचा प्रश्न विचारणार ही मुलं. पण आज या ठिकाणी आज अभिमन्यूजी आणि परीक्षित यांनी अनेक इथे केलेत. मगाशी सरांनी आम्हाला सगळं फिरवून दाखवलं. आज कम्प्युटर लॅब, म्युझिकचं सगळे साहित्य, अ, विज्ञानासाठी लागणारे जे सगळे हे आहे ते इकडं डिजिटल क्लासरूम झाली आहे. त्याचबरोबर आपलं आर ओ फिल्टर झालं आहे, अ, आपलं सोलरची सिस्टम झाली आहे, ज्याच्यामुळे लाईट बिल येणार नाही. आणि हे सगळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये झालंय. जिल्हा परिषदची शाळा म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याला वाटतं की तिथं काहीच नसणार, एक खोली असेल किंवा चार खोल्या असतील आणि तिथं आपलं शिक्षण काय तर चाललं असेल. पण आज अशा जिल्हा परिषदच्या सुसज्ज शाळा होऊ शकतात हे आज औसा मतदारसंघामध्ये आमदार अभिमन्यू पवारांनी घडवून दाखवले, हे आपण सगळ्यांनी ग्रामस्थांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आज ते म्हणू शकत होते की जिल्हा परिषदकडनं खोल्या देतो, डीपीडीसीतनं खोल्या देतो, आपलं तुम्ही काय असेल ते सरकारच्या पैशातनं बांधून घ्या, काही नाही. पण आज त्यांनी तसं केलं नाही. सरकारचं तर मिळणारच आहे, जिल्हा परिषदचं आहे म्हटलं मिळणारच आहे, पण सी एस आर मधनं आज मुंबईसारख्या शहरातल्या मोठ्या कारखानदार, मोठ्या बँका ज्यांचा नफा होतो त्यांना पंतप्रधान मोदीजींनी कंपल्सरी केलंय की त्यांच्या नफ्यातला काही प्रमाण त्यांनी समाजासाठी खर्च केला पाहिजे, ज्याला कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणतात, म्हणजे सी एस आर. आणि तो सी एस आरचा पैसा आज आपल्यापर्यंत आणलाय. आज जो उद्योजक असेल मुंबईतला किंवा जे, त्यांना माहिती तरी आहे का म्हणून. तर मी दोन तीन ठिकाणी सांगितलं की बाबा मी मंत्री नंतर झालो, पण आधी अभिमन्यू पवारांचा मित्र आहे, त्यामुळे मित्र आधी मंत्री नंतर, हे लक्षात ठेवा. त्यामुळे नक्कीच एक मित्रत्वाच्या ह्याच्यातनं मंत्री म्हणून जे काय माझ्याकडे ताकद असेल ती या मित्राच्या मागं उभं करण्याचं काम करीन, एवढा शब्द आपल्याला सर्वांना देतो. आज या शाळेच्या ह्याच्यामध्ये जे सर्व शिक्षक ज्यांनी ज्यांनी इथं योगदान दिलं, कारण शिक्षकांचं योगदान महत्त्वाचं आहे, ज्याचा उल्लेख अभिमन्यूंनी केला की सगळं आणून दिलं, पण ते शिक्षकांनी वापरलंच नाही आणि ते शिक्षकांनी जर त्याचं ज्ञान हे विद्यार्थ्यांना दिलंच नाही तर आणून दिलेल्या वस्तूचा काही उपयोग होणार नाही. पण सर्व शिक्षकांचं कौतुक करणं गरजेचं आहे की आपण एवढं सगळं या मुलांसाठी केलं. तुम्हाला जे अभिमन्यू पवारांनी आणि परीक्षितनी आणून दिलं त्याचा पुरेपूर फायदा हा आपल्या विद्यार्थी मुला मुलींना कसं होईल हा प्रयत्न आपण केला. आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.